हॅलो नमस्कार सासूबाई सुनबाई रेसिपीज मध्ये तुमचं स्वागत आज मी तुम्हाला कच्च्या आंब्यापासून गुळ आंबा कसा करायचा ते दाखवणार आहे असा चांगला बघून असा कच्चा आंबा घ्यायचा आहे असा घट्ट बघून असा हिरवा त्यासाठी हा गुळ घेतलेला आहे वेलची आणि हा आंबा तर आता आंब्याची साले काढून घ्यायची आंब्याची साले काढून घ्यायची आहेत आंब्याची साल काढून घेतलेली आहे पूर्ण आता आंबा हा पिसून घ्यायचा आहे आंब्याचा घर काढून घेतलेला सां बारीक किसून घेतलेला आहे त्याला एक चमचा तूप घालायचं आहे आता हे तूप गरम झालेलं आहे त्यामध्ये आता आंबा घालायचा आहे किसलेला आणि परतून घ्यायचा आता गॅस मोठाच करायचा आहे परत परत राहायचं आहे आता ह्याला पाच मिनटं परतून घेतलेलं आहे कारण का त्यातलं थोडंसं मॉइसर कमी झालेलं आहे ते कमी वेळेपर्यंत परतायचं आहे आता आवड त्याचा बंद झालेलं आहे पाण्याचं म्हणजे पाणी असते ते थोडंसं सुकलं पाहिजे आता ह्यामध्ये गूळ टाकायचा आहे किसलेला एका वाटीला दोन वाटी दो गूळ दो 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 दो। एक वाटे आंब्यात जर की झालं तर दोन वाटे गुळ टाकायचा आहे म्हणजे त्याचा आंबटपणा पण कमी होतोय आणि चांगला गोळ आंबा होतो त्यामध्ये त्याला वेलची टाकायची आहे चार लवंगा टाकायचे आता थोडस मीठ घालायचं आहे चवीरत जास्त पण नाही घालायचं तर आता हे तयार झालं ते समजायचं कस तर त्याला एक तार आली की, की तयार असं सा समजायचं जा जास्त नाही शिजवायचं म्हणजे वर्षभर राहतोय असं असे आणि जास्त जर झालं तर ते त्याचा पाक घट्ट बनेल बर्फी बनेल त्याची त्यामुळे गॅसच बरोबर आहे आता हे प्रमाण मी एक तार आली पाहिजे आता मग झालेलेच आता गॅस बंद करणार आहे छान असा झालेला आहे गुळ आंबा बंद करून बघा आमचा व्हिडिओ आवडला आम आमच्या चॅनेलला शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका तोपर्यंत मस्त खा स्वस्थ राहा पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत तोपर्यंत धन्यवाद